नमस्कार मित्रांनो, आपण हा तीन टोक भैरोबाचा डोंगर पाहत आहे आणि इथूनच आपण टेरेसवरती अशी ही खूप सुंदर अशी दररोज लागणाऱ्या भाज्या आपण इथंच पिकवतो. वांग्याची झाडं आहेत, वांग्याला खूप अशी वांगी लागलेली आहेत. आणि हा कढीपत्ता देशी असल्यामुळं हा खूप छान असा वास येतो कढीपत्त्याला आणि सेंद्रिय खतापासून असल्यामुळं आणखीन त्याची चव आणि त्याचा वास सुगंध असा दरवळत राहतोय. आणि हे अशी आळूची पानं आहेत जे आळू आरोग्यासाठी फायदेशीर आहे. टोमॅटोची झाडं आहेत, हे आपण पाहिले. दररोज लागणाऱ्या भाज्या, कढीपत्ता आपल्याला वरच्या घरच्या घरी आपल्याला पिकवता येतो. Thank you. त्याला लागलेले हे वांग, लागलेली वांगी सेंद्रिय खतामुळे झाड हे वाकून चाललेलं आहे वांग्याने. आणि इकडे हे आळूची पानं हे आलेले आहेत. वांग्याला अशी वांग्याची फुलंही लागायला लागलीत. आणि हा आहे कढीपत्त्याचं झाड, दररोज लागणारा कढीपत्ता इथूनच मिळतो. हे वांग्याचं झाड बघताय की किती मोठ्या प्रमाणात वांगी लागलेली आहेत. सगळ्या ठिकाणी वांगी लागलेली. आपण बघतोय आता इथं एकाच ठिकाणी 2-3 वांगी लागलेली आहेत. फार अगदी झाडाच्या बुंध्यापासून वांगी लागायला चालू झालेली आहेत. खूप अशी वांगी आहेत. ते कढीपत्त्याचं झाड, समोरच हा भैरवाचा डोंगर दिसतोय. आणि दररोज लागणाऱ्या भाज्या, वांगी.